आज आपण पाहणार आहोत मस्त असा अंडा करी किंवा अंडा मसाला, हॉटेलपेक्षाही भारी, खायला तितकाच भन्नाट चविष्ट असा हा अंडा मसाला घरच्या घरी कसा करायचा हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीमध्ये अगदी कमी साहित्यामध्ये हा अंडा मसाला तयार होतो. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी पाच ते सहा अंडी ना उकडून घेतलेली आहे. उकडताना फक्त थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. मीठ टाकल्यामुळं काय होतं की अंडी पटकन उकडतात व फुटत नाही. आता अंडी थंड करून ह्याची साल काढून घ्यायचं आहे. तर सगळ्या अंड्यांच्या इथं आपण अशा पद्धतीने साल काढून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार होते आणि खायला तितकीच टेस्टी अशी ही रेसिपी तयार होते. तर अशा पद्धतीने सगळ्या अंड्यांची मी ते साल काढून घेतलेली आहे. आता सुरीच्या साहाय्याने आपण काय करायचं, त्याला ना हलक्याशा चिरा पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण अंडी शालो फ्राय करताना किंवा ग्रेव्हीमध्ये टाकले ना की मसाला आतपर्यंत जातो. त्यामुळे अशा पद्धतीने ह्याच्या चिरा पाडून घ्यायचा आहे. अंडी आपली तयार आहे, ग्रेव्ही आपली इथं आता करून घेऊया आपण. त्यासाठी काय काय वाटण इथं लागतंय ते आधी पाहून घेऊया. तर त्यासाठी इथं वाटण मी भाजून घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी सुकं खोबरं फक्त तेल न टाकता खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. कांदा आणि टमाटा तेल टाकून चांगलं भाजलेलं आहे. मूठभर कोथिंबीर, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, तीळ घेतलेला आहे, धने घेतलेले आहे. तेही असं कोरडं आपण भाजून घेतलेलं आहे. तर मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये आता हे कोरडं मसाला आपण वाटून घ्यायचा आहे. पावडर फॉर्ममध्ये आपण हे वाटून घेतलेलं आहे. त्यात आता जे राहिलेलं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आहे ना ते सुद्धा आपण मिक्स करून ना वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हलकं पाणी लागेल ना तसं पाणी टाकत टाकत आपण हे वाटण इथं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी ना पेस्ट करून घेतलेली आहे. अंडी तयार आहे, पेस्टही आपली इथं तयार आहे. लगेच आता आपण ग्रेव्ही करून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की अर्धा चमचा मी त्यात तेल टाकलेलं आहे आणि जी अंडी आपण घेतली होती ती अंडी आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि ना अंड्याला थोडीशी टेस्ट येण्यासाठी थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकते आणि त्याचबरोबर अळणी लागू नये म्हणून आपण ना थोडंसं मीठही त्याच्यामध्ये टाकूया. आणि अंडी मस्त अशी शालो फ्राय करून घ्यायची आहे. थोडेसे डॉट पडेस्तोना अंडी आपण इथं परतून घेऊया. जसं हॉटेलमध्ये अंड्यावर असे थोडे थोडे डॉट असतात ना त्या पद्धतीने आपण अंडी अशी थोडीशी शालो फ्राय करून घ्यायची आहे. अंडी शालो फ्राय झालेली आहे, काढून घेऊया अंडी आता. आणि त्याच कढईमध्ये ना थोडंसं तेल, आणखी दोन चमचे मी तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त इथं करा. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि जो आपण मसाला वाटून घेतला तो सगळा मसाला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर मस्त असा अंडा मसाला आपला तयार होतो. ह्याच्याही आधी मी अंड्याच्या बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेल्या आहे, त्याही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. आणि रेसिपीला आधी जसा सपोर्ट करत होता त्याच पद्धतीने नक्कीच सपोर्ट करा.
तर मस्त असं वाटणातलं इथं परतलेलं आहे. त्यातच आता सुके मसाले टाकून घेऊया. जसं की हा अर्धा चमचा मी हळद टाकते, एक ते दीड चमचा धना पावडर टाकते, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट आणि कलरसाठी एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकते. आणि तुमचा जो साठवणीतला मसाला आहे ना त्यातलाच तो एक ते दीड चमचा मी इथं मसाला टाकून घेते. सगळे मसाले चांगले मिक्स करून घेऊया आपण तेलामध्ये आणि तेल सुटेपर्यंत पुन्हा पाच मिनिटं इथं परतून घ्यायचे आहे. त्यातच हलकीशी कसुरी मेथी आपण टाकून घेऊया, क्रश केलेली हातावर फक्त तीही आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर मस्त असं आता तर वाटण आपलं परतलेलं आहे, साईडने तेल सुटलेलं आहे, कढईने सगळं वाटण सोडलेलं आहे. आता साईडला गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर गरम पाणीच आपल्याला ह्या भाजीमध्ये वापरायचं आहे, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. आता इथे तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी कमी जास्त करून घेऊ शकता. पाणी टाकलं की सगळ्याचा मसाला आधी ना चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मला जितकं पाणी लागतं तितकं पाणी मी ह्या वाटणामध्ये टाकून घेतलेलं आहे. एवढा थिकनेस असा मी भाजीचा इथं ठेवलेला आहे. तर आता मोठ्या गॅसवर आपल्याला उकळी काढायची, त्याआधी आपण चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ आपण अजिबात टाकलं नव्हतं, त्यामुळे चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून घेऊया एकदा. आणि चांगले मोठ्या गॅसवर आपल्याला आता दणदणीत उकळी काढायची आहे भाजीला. तर पाच मिनिटांनी झालेली आहे, चांगली उकळी आलेली आहे भाजीला आपल्या. गॅस इथं आता बारीक करून घेऊया आणि जे अंडे आपण शालो फ्राय करून घेतली होती ते अंडे आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर हलकी हलकी उकळी चालूच आहे आपल्या भाजीला, गॅस आपला बारीक आहे. तर आता आपण सगळे अंडे ह्याच्यामध्ये आधी टाकून घ्यायचे आहे. अंडी टाकून झाली की ना आपल्याला दहा मिनटं ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे, म्हणजे मस्त असं तवंग येईन आपल्या भाजीला. तर बारीक गॅसवर मी दहा मिनटं ही भाजी उकळून घेतलेली, तुम्ही पाहू शकता मस्त असं तवंग आलेला आहे आपल्या भाजीला. अशा पद्धतीने आपला हा अंडा मसाला इथं तयार झालेला आहे. एकदम मस्त असा हा अंडा मसाला तयार होतो, हॉटेलपेक्षाही भारी आहे आपली ग्रेव्ही घरच्या घरी मस्त अशी तयार होते. तर आता ही भाजी आपली तर तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करू. तुम्हाला लगेच भाजी तर मी सर्व करून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी टेम्पटिंग आपली ही अंडा करी दिसत आहे. तुम्ही भाजीचा थिकनेस पाहू शकता, कलर पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम कमी साहित्यामध्ये घरच्या घरी हा अंडा मसाला तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही हा अंडा मसाला ट्राय करा. आजची थोडी जरी रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha's recipeला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.